वय फक्त ब्याण्णव वर्षाचे तरुण आहेत ते, परंतु स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंतच्या अनेक गोष्टी त्यांना प्रचंड लक्षात आहेत. उत्तम सर, सार्वजनिक क्षेत्रातील नीतिमत्ता या विषयावर त्यांचं फार मोठं श्रद्धेय विश्वतेज कुलकर्णी आता वेदमंत्र म्हणतील.
हरि ओम मा ओम हरि ओम मा ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनां मुपवश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नुतिभिः सिद्धसादनं। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वा ॐ मानो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतो दब्दासु अपरीतास उद्भिदः देवानो जधा सदमितवृते असन्न प्रायुवो रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रा सुमतिरजुयतां देवानां गुम्राथिरभिनु निवर्तताम्.
इंटरनल वनला घेतलं का टूला घेतलं? नाही, आता लाईन वनला घेतलं नाही. मध्ये घेतलं की येणार तो आवाज. काय लाईन वनला घेतलं.
मी प्रमोदजींना विनंती करतो की त्यांनी त्यांचे सहकार्यांचा परिचय करून द्यावा.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय पर
गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु महा सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म
गुरु जय.
गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु राजा गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु माझा गुरुवीण देव तुझा पाहता संत प्राण विसावा माझा गुरु हा, विसावा माझा गुरु हा, प्राण विसावा माझा, विसावा माझा.
दुःख हर रे जन्माचे, दुःख हर रे दुःख.
सा ग म ग रे द म ग म ग. तुझीच माती जन्मोजन्मी.
आ आ आ आ रा रा झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी. सर्व ही तीर्थे घडली आम्हा आली करुणी काशी. धन्य. आजचा जो सुंदर स्वर बरोबर या संपूर्ण कार्यक्रमाच्या रश्मिताई.
भारतम् अद्वैम् अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वे.
तद्दूरे तदनन्तिके तदन् यस्तु सर्वाणि भूतानि आत्मैवानुपश्यति सर्वभूतेषु ततो न विजुगुप्सते। यस्मिन् सर्वाणि भूतानि आत्मैवाभूद्विजानतः।
अथ।
तशीच इथेही लांबी वाढवता येते आणि त्यामुळे त्या स्वरामध्ये शास्त्र आहे की ते सगळं इथे दहा पंधरा मिनिटात सांगता येणार नाही, पण थोडक्यात मी सांगायचा प्रयत्न करतो. बघा आता स्वर मी कसा बदलतोय पहा. हा स्वर बदलत गेला, तसंच ह्याच्यावर सुद्धा बदल.
चन्द्रतनय दादांना तसंच भर डॉक्टर भरत बळवल्ली आणि मराठे सरांना कृपया आपण व्यासपीठावर यावे. पुरस्काराच्या संदर्भातलं मानपत्राचं वाचन कर
स्वरात चैतन्य आहे, आनंद आहे, आहे. बासरी ऐकताना आणि वाजवताना आपल्या बासरीच्या स्वरात चैतन्य आहे.
असताना जे नष्ट झालं ते गेलं, पण उरलेलं जे भारतीय साहित्य आहे त्याच्यावरती आपल्या देशाचे सांस्कृतिक आणि सगळं टिकून आहे होतं, याचा आपण विचार केला पाहिजे. आणि ह्या वैभवाला
आजचा कार्यक्रम बराच लांबलेला आहे. आता थोडक्यात मला काही गोष्टी सांगायच्या आहेत. आता बलवली पंडित बलवलींनी जे सांगितलं ते कृष्णाविषयी थोडंसं बोलायचं आहे आणि ते सांगायचं आहे. तत्पूर्वी मला आपल्या दादाजींना वेणुगंधर्व माझ्यावर लिहिलेलं एक पुस्तक आहे, त्यात माझे सगळे अनुभव आहेत, आध्यात्मिक आलेले अनुभव, सांगीतिक अनुभव, शिष्यांबरोबर केलेला संवाद, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. त्यामध्ये गाणटक संगीतातनं झालेलं आहे. मूळ मूळ संगीताचा गाभा सातशे वर्षापूर्वी व्यंकटमखी होऊन म्हणून गे होऊन गेले. त्या व्यंकटमखीनी सारेगम ह्याच्यामध्ये दोन रिषभ, दोन गंधार आणि दोन मध्यम आणि पधनिसा.
यांच्याविषयी त्यांनी व्यक्त केले आणि ती ध्वनिचित्रफीत यूट्यूबवर आत्ता लॉन्च होती आहे आणि डॉक्टर भरत बळवल्ली यांच्या हस्ते ती होणार आहे. दरम्यानच्या का वेळामध्ये.
मगाशी जे मी म्हटलं, आता समजा आद्य शंकराचार्यांचं एखादं स्तोत्र आहे.